आर एस एस प्रमुख मोहन भागवतांचे. आमचे संस्कृत भाषा एवढी महान आहे की ब्रिटनमधले लोक, अमेरिकेमधील लोक हे यांनी संस्कृत भाषा आत्मसात केलेली आहे आणि ते येऊन इथं तुम्हाला शिकवणार आहेत. आणि तुम्ही जे देशातील लोक संस्कृत भाषा अभ्यासत नाही. संस्कृत भाषा खूप महत्त्वाची आहे. एन ई पी सांगते की संस्कृत भाषा महत्त्वाची आहे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. म्हणजे एकंदर शिक्षणातून जी संस्कृती निर्माण करायची आहे, हे कोणती संस्कृती? संस्कृत भाषेमधून वैदिकांची विषमतावादी संस्कृती या भाषेत दडलेली आहे, ती वैदिकांची संस्कृती एन ई पी आणणार आहे आणणार आहे. ती संस्कृती संविधानाची संस्कृती नाही. म्हणजे राष्ट्रीय शिक्षण धोरण जे आहे त्याचा संघर्ष कोणता आहे की तुम्हाला वैदिकांची संस्कृती विरुद्ध संविधान संस्कृती हा लढाई आहे. संविधान संस्कृती मोडीत काढून वैदिकांची संस्कृती उभी करायचं काम राष्ट्रीय शिक्षण धोरण करणार आहे. तुम्हाला उभं राहावं लागेल आपल्याला याच्या विरोधामध्ये. तर हे आपण उभं नाही राहिलो आतापर्यंत, त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. पुढचा मुद्दा सांगणं आवश्यक आहे की या आपल्या इथं कोणी प्राथमिक शिक्षक बसले असतील बघा, प्राथमिक शिक्षण शिक्षक इयत्ता एक ते आठवीपर्यंतचे सातवीपर्यंत शिक्षक असतील. आताच मागच्या आठवड्यामध्ये एन ई पीची अंमलबजावणी गतवर्षी पण सुरू झालेली. महाराष्ट्र शासनाने हा आयोग दोन हजार दोन हजार तेवीसपासून स्वीकारला फडणवीस सरकारने. त्याला घाई झालेली आहे आता, कधी एकदा आपल्या सरकारमध्ये एन ई पी लागू करून बहुजन समाजाला कसं लवकरात लवकर गुलाम करता येईल यांची घाई झालेली आहे सरकारला. आणि म्हणून महाराष्ट्रामधले सगळे विद्यापीठं जे आहेत त्या विद्यापीठाच्या कुलगुरूची नेमणूक केलेली आहे. आणि मला असं वाटतं की यांना कार्यक्रम दिलेला आहे, तुम्ही एन ई पी जी आहे ते तात्काळ लागू करा. सरकारनेच कार्यक्रम दिलेला आहे. ठीक आहे, आपल्याला सांगणं आवश्यक आहे की इयत्ता एक ते आठवीपर्यंत जे शिक्षक आहेत हे किती आहेत महाराष्ट्रामध्ये? तर याची संख्या बघा किती आहे, साडेचार लाख आहेत बघा, साडेचार लाख शिक्षक आहेत महाराष्ट्रामध्ये. या आता परीक्षा दिली ना, तर त्यांच्यासाठी टी ई टी परीक्षा आणली, टेट. आता तुम्ही सांगा की नोकरी ग्रँटेड आहे, सरकारी नोकरी अनुदान शाळेमध्ये, ठीक आहे, या शिक्षकाला, खाजगी शाळेच्या शिक्षकाला तुम्ही परीक्षा कशी काय घेता? त्यांनी अटी काय टाकल्या माहिती आहेत का? ते थक्क होऊन जाल तुम्ही वाचून, की ज्या शिक्षकाचं वय हे त्रेपन्न वर्ष झालेलं आहे, तर त्याला निवृत्त होण्यासाठी पाच वर्ष बाकी आहेत, त्यांनी परीक्षा द्यायची गरज नाही आहे. परीक्षा देऊ नका, तुम्हाला सूट आहे तुम्हाला, पण या पाच वर्षामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं प्रमोशन मिळणार नाही, ते तुम्ही मुख्याध्यापक होणार नाही, तुम्ही गट विकास अधिकारी होणार नाही, शिक्षण अधिकारी होणार नाही. मग तुम्हाला त्रेपन्न नंतर जर तुम्हाला पदोन्नती हवी असेल तर तुम्ही सुद्धा परीक्षा द्या. त्रेपन्न वर्ष झालेला वय शिक्षक, त्याची वीस पंचवीस वर्ष नोकरी झाली, तो आता परीक्षा देईल का? कुठल्या अटी आहेत? शिक्षकांना पूर्ण हद्दपार करणे, जी व्यवस्था चालू आहे आता त्यातून बाहेर काढणे, कायमचं फेकून देणे, तो कार्यक्रम सुरू केला सरकारने. आता तुम्ही असं म्हणाल की मग कोर्ट काय करताय? कोर्टात याचिका गेली. कुठल्या कोर्टामध्ये? सुप्रीम कोर्ट, देशाचा सर्वोच्च न्यायालय. त्या सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालय म्हणते कायदा झालेला आहे ना, प्राथमिक शिक्षकांचं नवीन ज्ञान प्राप्त करायचं असेल त्यांना, त्यांना विद्यार्थ्यांना चांगलं शिकवायचं असेल तर अपडेट झालं पाहिजे. अपडेट करणं आवश्यक आहे शिक्षकाला. ते जुनं होतं अगोदर शिक्षण वीस वर्षापूर्वीचं, नवीन शिक्षण आलं पाहिजे, परीक्षा घ्यावी लागेल. हे कुठे लिहिलं आहे माहीत आहे का? इथं लिहिलेलं आहे, तुम्ही बघा वाचा. त्याने असं लिहिलेलं आहे नेहमीमध्ये की या शिक्षकांना टी ई टी परीक्षा ही द्यावी लागेल. पण द्यावी लागेल शिक्षकाला माहीतच नाही, म्हणजे आमचे शिक्षक कुठे गुंतले आहेत माहीत नाही, एक कुणी वाचत नाही. वाचन न करणं किती दुर्दैवी आहे. मी तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता माझा विषय नाही, मला काही गोष्टी सुरू झाल्या माझ्या. मी दोन हजार वीसमध्ये जेव्हा मला माहीत झालं, पुस्तक मिळालं मला, मी पूर्ण काय अहवाल वाचला पण हे सारांश आहे पासष्ट पानाचा संक्षिप्त मराठीमध्ये. हे वाचल्यानंतर माझं पहिलं व्याख्यान झालं खुलताबादला. बाळासाहेब आंबेडकर आपले नेते औरंगाबादला आले तर त्यांचं शिबिर होतं खुलताबादला, नेहमी वैचारिक शिबिर, चांगला परिसर आहे खुलताबादला. खुलताबादला मुप्टा संघटनेचे एक अधिवेशन होतं, तर त्यासाठी एन ई पीवर मला बोलावलं व्याख्यान देण्यासाठी खुलताबादला. मी गेलो, तयारी करून बोललो. त्या प्राध्यापकांना कुणाला काही माहीत नाही. भाषण पाच वर्षापूर्वी गोष्ट आहे बघा, थक्क झाले, अरे बापरे एवढे भयानक आहे का, मला माहीतच नाही मला. ते सुनील मगरे होते मुप्टाचे लीडर, ते भारावून गेले. आपण असं करूया म्हणे, आता लीडर ना मोठे आंबेडकरी बाणाचे, आपण विद्यापीठ गेटच्या समोर या आयोगाची होळी करूया म्हणे, जाहीर त्या डिक्लेअर करून टाकलं. ठीक आहे. त्या कार्यक्रमाला आमच्या पदवीधरचे आमदार आले होते, विक्रम काळे, आमदार विक्रम काळे, ते त्या कार्यक्रमाला होते. आणि माझं भाषण ऐकून ते एवढे प्रभावित झाले की आपण पूर्ण मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी नारनवरे सरांचे व्याख्यान कार्यक्रम लावू म्हणाले. मग हे काय म्हणले सुनील मगरे, नाही नाही म्हणाले, पहिला कार्यक्रम आपण औरंगाबादला तापडिया सभागृहामध्ये लावू म्हणाले कार्यक्रम याच्यावर एन ई पी ओचा.
सगळे बोले काहीच नाही झालं, थंडगार पडलं, कोरोना आलाच विषय संपला, कोरोना आलाच विषय संपून गेला, काहीच नाही झालं कुठलंच. नंतर मी चार पाच व्याख्यान दिली, परभणीला दिलो, आणखी चार पाच ठिकाणी व्याख्यान दिले मी. पण या विषयाचं गांभीर्य जे आहे ते अनेकांना नाही आहे. मी शिक्षकाला सांगितलं, अरे बाबा ते एन ई पी लिहिलेलं आहे, तुला परीक्षा द्यावी लागेल, तू पाच वर्ष काय झोपलं होतास का, तू का नाही विरोध केलास एन ई पीवर की अशी परीक्षा आम्ही देणार नाही, याचं आंदोलन तू पाच वर्षापूर्वी का केला नाहीस, लिहिलं आहे ना याच्यामध्ये, तू झोपलं होतास का? म्हणजे फुले आंबेडकरांचा मानणारा वर्ग, मी कुणाला म्हणत नाही ओबीसी समाजाला, ती आपली जबाबदारी आहे की रस्त्यावर येण्याची. आपण झोपेत आहोत अजूनही. आपल्या संविधान वाचवणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. एन ई पीला ठासून विरोध करणं ही आमची जबाबदारी आहे. आपण दुसरीकडे कशाला जाऊया? मग तो परीक्षेला गेला. आता तेवीस नोव्हेंबरला परीक्षा झाली आहे. सुप्रीम कोर्टाने म्हटलं की आमचे शिक्षण सगळे नेते गेले कोर्टामध्ये सर, आणि गेल्यानंतर म्हणाले की आता याचिका दाखल केली आम्ही. सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे की एन ई पीचा कायदा झालेला आहे पार्लमेंटमध्ये, संसदेमध्ये, संसद सर्वोच्च सभागृह आहे, कायदा झालेला आहे, आम्ही हा कायदा रद्द करू शकत नाही. कायदा रद्द करायचा असेल तर परत संसदेमध्ये अधिवेशन भरावं लागेल आणि बिल आणावं लागेल, विधेयक नवीन. आम्ही ढवळाढवळ करू शकत नाही, तुम्हाला परीक्षा द्यावीच लागेल. तेवीस नोव्हेंबरला साडेचार लाख शिक्षकांनी महाराष्ट्रामधल्या परीक्षा दिली. देशामध्ये देशामध्ये परीक्षा आहे, लक्षात घ्या. आता काय होईल, निकाल किती टक्के लागेल? असं म्हटलं गेलं आहे की तीन टक्के निकाल लागणार आहे, फार झालं तर दहा टक्के, तर तीन टक्के निकाल लागेल असं म्हटलेलं आहे तज्ज्ञ लोकांनी. आता साडेचार लाख शिक्षकामध्ये तीन टक्के जर पास झाले शिक्षक, लक्षात घ्या बरं, फार का तर्क बघा तुमचा, तीन टक्के शिक्षक पास झाले, त्यांना दोन वर्षापुढे मध्ये आणखी दोन संधी आहेत, आणखी दोन वर्षामध्ये तीन संध्या, आणि तिन्ही संध्यामध्ये जर शिक्षक पास नाही झाले, अक्षरशः ते सगळे शिक्षक सरप्लस होतील, हे असं एन ई पी सांगतंय. एवढे शिक्षक बघा, लक्षात घ्या, घाबरू नका बघा, म्हणजे अजूनही वेळ गेली नाही आहे. पण ही एन ई पीमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल. सुप्रीम कोर्टाने सांगितलं परीक्षा द्यावी लागेल. सरकार म्हणते आम्ही काही करू शकत नाही, सरकार चाणाक्ष आहे, लबाड आहे, हुशार आहे, धूर्त आहे, त्यांनी ढकलून दिलं कोर्टाकडे, तुम्ही सुप्रीम कोर्टात जा. आता निर्णय सुप्रीम कोर्टात, आम्ही काय करू, आम्हाला माघार घेता येत नाही, आदेश कोणाचा आहे? सुप्रीम कोर्टाचा, आम्ही पाडू, द्या परीक्षा. निकाल कसा लागेल? साठ टक्के ओपनसाठी साठ टक्के आहे आणि पंचावन्न टक्के बॅकवर्डसाठी आहे. ठीक आहे, पास होण्याचं प्रमाण मला वाटत नाही पास होतील म्हणून, कारण आता एवढ्या वर्षानंतर परीक्षा अभ्यास करून विषय फार कठीण आहेत, परत परीक्षा कठीण केलेली आहे, पास होणं कठीण आहे, नोकऱ्या जातील.
म्हणजे अशा प्रकारचं जे आहे हे धोरण चालू आहे. आमच्याकडे असं म्हटलं गेलं आहे, आता या आयोगामध्ये म-, मला आता खूप बोलायचं आहे पण आता खूप गोष्टी राहून गेल्या आहेत. याच्यामध्ये एक बघा की हा आयोग काय म्हणते की आम्हाला देशामधल्या शाळा ज्या आहेत, लिहिलेलं आहे चक्क इथं लिहिलेलं आहे, मी माझं मनाचं काय सांगत नाही तुम्हाला. आम्ही या देशातल्या एक शिक्षकी शाळा एक लाख एकोणीस हजार आहे देशामध्ये, किती? एक लाख एकोणीस हजार प्राथमिक शाळा, त्या आम्ही बंद करणार आहोत. चक्क लिहिलेलं आहे, बंद करणार एक लाख एकोणीस हजार शाळा. त्यातल्या चौऱ्याऐंशी हजार शाळा ज्या आहेत त्या चौऱ्याऐंशी हजार शाळामध्ये त्या प्राथमिक शाळा आहेत आणि शिक्षक एकच आहे, ठीक आहे, त्या आम्ही बंद करू. या सगळ्या शाळा डोंगरी भागामध्ये, पर्वतीय भागामध्ये, अत्यंत दुर्गम भागामध्ये शाळा आहेत. त्याने म्हटलं या शाळेमध्ये तीस विद्यार्थी संख्या नाही आहे, एक शिक्षक तीस विद्यार्थी, अट आहे यामध्ये लिहिलेली. आणि हे जर विद्यार्थी नसतील, कमीत कमी पंचवीस तरी पाहिजे, हे नसतील तर आम्ही बंद करू. या एक लाख एकोणीस हजार शाळांमध्ये पंचवीस विद्यार्थी नाहीत, त्यामुळे या शाळा बंद.